फेरे मथुरला उजवीनं पळण्याचा निर्णय कसा घेतला, काय कसं?
निर्णय म्हणजे तो पण पब्लिकचा ठाम आहे, हा पण पब्लिकचा ठाम आहे, मग त्याच्यामुळे कशाला खांदे चेंज करायचे.
बरोबर.
आम्ही एक्स्ट्रा काय डोकं लावायला जात नाही.
हा.
काही बैलगाडा मालकांचं बघितलेलं तुम्ही, जर मथुर उजवीने ठाम पलतोय तर उजवीने ठेवलं पाहिजे. आपण डावीने कधी रिस्क घ्यायची का आपला उज डावीचा बैल म्हणजे आतला असेल तेव्हा आपण रिस्क घ्यायची, खांदे चेंज करायची, नाहीतर नुसतंच आपण खांदे चेंज करायला जाऊ मग काय अर्थ नाही राहत.
दादा दादा कुणालाच वाटत नव्हतं की खरंच मथुर आदतच्या मैदानात पळेल. प- चिठ्ठ्या निघाल्या, चिठ्ठ्या निघाल्यानंतर कोण कोणाला म्हणजे गॅरंटी नव्हती. ज्यावेळेस मथुर मैदानात आला त्यानंतरच खात्री पटली की मथुर खरंच आज पळणार आहे.
ताईच्या एक्यासाठी, ताईच्या जिद्दीमुळे आज पळाला मथुर. मला पण आता एक काय एकमेव महिला आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रात, ती आपल्या ताईसारखी आहे, आपल्या आईसारखी आहे, त्याच्यामुळे तिचा मान सन्मान ठेवला. पण याच्या पुढे आझाद मैदानासाठी हात जोडतो का मला नाही जमणार, कारण की लहान लहान वासरं असतात आपले. प्रत्येक जेवढे गाडा मालक आहेत, जेवढे शर्यती शौकीन आहेत आणि शेतकरी वर्ग आहे, आपला शेतकरी मनाचा श्रीमंत असतो, मग त्या शेतकऱ्याचा एक नंदी छोटे छोटे ते आता पुढचं भविष्य असतात ना, आपण त्यांच्यात पळवायचं तर चांगला नाही वाटत.
दादा, आजच्या लुकच्या विषयी काय सांगाल? आज जरा लुक, शर्ट क्रीम आणि व्हाईट.
मी ऑलरेडी म्हणजे शर्यतींचं काही यायचं ठरलं नव्हतं, मी पुण्यात माझ्या कामासाठी आलो होतो, ते काम वगैरे करून मी मग मला वेळ भेटला, कंप्लीट सेमीला दोन मिनिटं बाकी होते तेव्हा मी पोहोचलो, आपला गटाला दोन मिनिटं बाकी होते तेव्हा पोहोचलो मी.
दादा, सुरुवातीला अं, बिनजोडला अं, एक फेरा पळायचा, आता तिन्ही फेरे तेवढं स्पीड लावतोय, सलग स्पीड लावतोय आणि ते पण कन्सिस्टन्सली लावतोय, म्हणजे अं, सातत्य आहे कायम.
हा.
ढाल पण आली.
नाही तो हे बघा, ज्याच्यात धमक आहे ना तो तो पळणारच, तो तीन काय चार फेरे पण पळणार, त्याच्यामुळं मग काही विषयच नाही घ्यायचा, कोणताही नंदी असू द्या, त्याच्यात धमक आहे तो पळणार.
दादा, तुमची ढाल धरायची पद्धत अं, ही व्हायरल होणार अशीच, सगळे असेच धरून ढाल धरून फोटो काढणार आहे.
असं काय नाही, जे हक्काची मानाची जी ढाल आहे ती पुढे भेटेल नाही भेटेल, त्याच्यामुळे ह्याच्यामुळे भेटते मला, तेच मी भाग्य समजतो.
अं, दादा, बरेचशा नंदींसोबत पाहिलाय आपला मथुर, अं, महिब्या आणि मथुर केव्हा पळेल, कसं काय?
मायब्या व्यवस्थित झाला की त्यांना रेटरेवाल्यांना बापूला भरपूर वेळेला फोन केले होते, आम्ही जेव्हा पळत होतो मायब्या तेव्हा काही कारणास्तव आम्हाला नाही भेटला, नाहीतर तेव्हा भेटला असता तर ते जगाला दाखवून दिलं असतं मथुर मायब्या काय आहे. पण त्या टायमाला बापू बी थोडे टाईट होते, त्याच्यामुळं ते नाही योग आला.
बर.
पण आता याच्या पुढे बापूंचा ब नंदी बरा झाल्यावर आपण टाकू, कारण की आज आपण बघा त्या दिवशी पिंटू भाऊला कॉल केला होता, भाऊ काय आपला नंदी हारतोय, पराभव होतोय, कधी पाहिजे मथुर माझा, तुमचा ते मथुर कधी पाहिजे सांगायचं मला, पिंटू शेट मोडक कधीही विचारा त्यांना, ते बोलतील तेव्हा त्या नंदीमध्ये टाकणार,
पिंटू शेट मोडक.
म्हणजे
कारण की एक संबंध आहेत, संबंध महत्वाचे आहेत
म्हणजे आता कॉकटेलच्या वाईट काळामध्ये शंभर टक्के मथुर साथ देत.
शंभर टक्के. जसा सर्जाला आपण डायरेक्ट हो बोललो होतो, हर गटाला मार खात होता, पण आपण काय बोललो, आपले ज्याच्याशी मनापासून संबंध जुळल्यात संबंध पाहिजेत आपल्याला, त्याच्यामुळे.
दादा, इथं समीर दादा असतील किंवा आपले पवार साहेब असतील, अं, पवार साहेब असतील, समीर दादा असतील, कशा पद्धतीने काळजी घेतात मथुरची घाटावरती इथं?
ते हनुमंत दादांना बोला ना, ते काय त्यांच्या पोरासारखीच काळजी. दादा हे हनुमंत दादा आहेत, पवार विल्लावाले. एक दादांनी खूप म्हणजे आमच्यावर मेहरबानी केली का मथुरला त्यांच्या घरी ठेवून, त्यांचे गुरं बाहेर ठेवतात पण आपला मथुर आतमध्ये ठेवतात, त्याच्यामुळं त्यांचे पण उपकार आहेत. त्यांची फॅमिली आहे, त्यांचे जेवढे महिला आहेत सगळ्या आई बहिणीसारखे ते पण मथुरला जीव लावतात. आणि काय समीर भैयाबद्दल बोललो तर काय बोलायचं, काय बोलण्यासारखं आहेच नाही, काय जगाला माहिती आहे तो व्यक्ती कसा आहे काय आहे. आमच्यात कितीक लोकांनी म्हणजे असं काही गोष्टी केल्या ट्राय, पण ज्याचा जीव आहे खरोखर ना, जो सच्चा आहे, तर त्यामुळे सगळे एकत्रच राहणार ना.
अं, पवार साहेब काय सांगाल, मथुर अं, तुमच्या इथं फार्म हाऊस वरती घरी आल्यापासून काय फरक पडलाय?
फरक नाही काही, भैयांच्यामुळं, दादांच्यामुळं आपला आला नंदी, त्याच्यामुळं काय
हा, काय अनुभव सांगाल का मथुर गा- घरी गोट्यावरती बांधायला आल्यापासून कोण कोण येते भेटायला त्याला बघायला?
बघाय म्हणजे आता भरपूर माणसं सकाळपासून चालूच असतं.
हा हा
गावातल्या महिला, बाकीचे लोक असतील, काय असतील, चालू असतं सारखं बघायला बैल इथं.
त्याचबरोबर
शांत आहे दादा मथुर आज प- पळून आल्यानंतर त्याला पण समजते की आज अं, मालकाला खुश केले मी.
नाही, त्याचा काही विषय नाही.
हा
तो तो कसाही असू दे, हारो जिंकतो काही होऊ दे, आपल्यासाठी तो कायम असाच एकदा देवच राहणार.
हा
दादा, आगामी पाच तारखेचं मैदान आहे, ते कसं काय नियोजन आहे?
शंभर टक्के.
हा,
पाच तारखेच्या मैदानाचं कसं नियोजन आहे?
पाच तारखेला आता बिनजोड आहे ना अक्षय भाऊची.
हा,
तर आता जर प्रत्येक जण प्रत्येकाच्या नंदीला देव मानतो, तसा माझा वाघ यो माझा देव आहे. हा बिनजोडचा ज्या क्षेत्रात वर्चस्व गाजवलं, आता बादशाह म्हणून तर नाही बोलणार, बादशाह बोलणारे जे प्रेम करतात ते बोलणार, पण माझा देव आहे तो देव कोरेगावच्या मैदानाला नक्कीच येणार अक्षय भाऊच्या प्रेमाखातीर. आणि अक्षय भाऊच्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्रातील तमाम जेवढी बैलगाडा प्रेमी असतील, गाडा मालक मुंबईचे असतील, सगळ्यांनी त्या मैदानासाठी उपस्थिती ठेवा. आणि कोणत्याही प्रकारचा रागरोष मनातून काढून मुंबईकरांनी या मैदानाला मैदानाला प्रोत्साहन द्या. आणि नक्कीच मथुर या मैदानाला येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी या, कारण की जेवढे मथुर प्रेमी आहेत ते तुमच्यासाठी हर मैदानामध्ये पळत असतो. त्या मैदानाची शोभा कशी वाढेल ती वाढवण्याचा प्रयत्न करा.
त्याचबरोबर दादा, अं, तो- बऱ्याचशा फॅन्सचं थोडंसं कन्फ्युजन झालंय की मथुर सर्जा नक्की कुठल्या मैदानात पडणार, अकरा तारखेच्या का सोळा तारखे?
एकसष्ट पाटा.
एक सटपटा सोळा तारखे,
सोळा तारखे.
अहो जिथे सरांची आठवण आहे तिथेच पळणार, दुसरे कुठे पळणार?
कारण की बऱ्याच जणांना
जिथे एक नंबर केलाय, बुलेट भेटलेली आहे तिथेच पळणार.
तिथेच पळणार.
मग तो मैदान सोळाला आहे का अकराला आहे ते मला बहुतेक सोळा तारखेला आहे तो मैदान.
सोळाला सोळाला
अकरा तारखेला जुना बैल पोला आहे, बरोबर ना?
हा बरोबर.
हा, सोळाला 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 विठ्ठल नाना, त्याच्यानंतर सर्जा आणि मथुर.
आदतला नाही आता.
जमला तर अजून काही लोक तिथे बघायला भेटतील चांगले.
दिग्गज लोक बघायला भेटेल, ज्यांना आतुरता होती ते पण काही लोक तिथं बघायला भेटेल त्या दिवशी.
त्याचबरोबर दादा, आज जे मैदान पार पाडलं सिद्धेश्वर कुरोलीकरांनी यशवंत बाबांचं हे देवस्थान परिसर आहे, काय सांग, गुरुपौर्णिमेनिमित्त हे मैदान आयोजित केलं होतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्व बैलगाडा मालक चालक सगळ्यांना शुभेच्छा देतोय. आणि जे सिद्धे सिद्धेश्वर महादेवाचं आज ठिकाण आहे आणि भूमी आहे, त्या भूमीवर आज नंबर मिळाला. कारण की लय खूप वर्ष लहानापासून उपवास करतोय शंकर भगवानचं म्हणजे भोलेनाथाचं, तर आज त्याच्याच आशीर्वादाने नंबर झालाय. आणि माझ्या आईने भरपूर सोळा सोमवार भरपूर वेळा केल्यात, त्याच्यामुळे आमच्या कुटुंबावर पूर्ण उपवास हे आहे, आशीर्वाद आहे.
आणि आणि विशेष म्हणजे जागृत देवस्थान आहे सिद्धेश्वर कुरोलीचं महादेवाचं म्हणजे.
जागृत देवस्थान आहे. ए जय कुठे आहे?
त्याचबरोबर त्याचबरोबर दादा त्याचबरोबर त्याचबरोबर दादा या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे, अतिशय सुंदर असं काम चाललंय मंदिराचं.
जय जयला बोला. आता जाणार आहे दर्शन घेऊन
सत्कार समारंभ पण ठेवला दादा, काय सा- म्हणजे लगेच सत्कार.
जाणार आहे आता इकडे, आता जाणार आहे इथून निघून,
आमच्या ट्रस्टच्या वतीनं तुमच्या सत्काराचं आयोजन केलं.
आता जाणार आहे इथून मथुरला घेऊन भोलेनाथाचा आशीर्वाद घ्यायला. हा माझ्या काकांचा मुलगा आहे, लहान काकांचा, जय पाटील. जयू हा माझ्या लहानापासून माझ्या खांद्यावर खेळलेला आहे आणि आज माझ्या खांद्याला खांदा लावून आज माझ्यासोबत शर्यतीमध्ये असतो. आणि त्यांच्याच वडिलांनी मला हा छंद लावला होता, म्हणून त्याला आज बोलून घेतलं मी का, कारण की माझा भाऊ आहे आणि माझ्यासाठी कायम उभा राहतो, म्हणून कधी त्याला आपण कधी याच्यामध्ये घेतलं नाही, एवढे वर्ष झाले. पण आज आपण हक्काने बोलू शकतो.
मला वाटतं पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा नाही, तो नेहमी येतो, पण कधी असा युट्यूबच्या समोर
हा, कॅमेरा कॅमेरा समोर पहिल्यांदा.
कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओमध्ये.
नाही घेतला कॅमेऱ्याच्या. पण जो सच्चा आहे, इमानदार आहे आणि निष्ठाने राहतो तो माझा भाऊ आहे जय पाटील.
बघा मित्रांनो, म्हणजे ज्यांनी राहुल दादांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणलं, उतरवलं, त्यांचाच पुढे वारसा चालवला, त्यांचा चिरंजीव सुद्धा आज.
आमचे बैलगाडीचे नंदी असायचे तेव्हा, पण नाना घेऊन जायचा मला सगळीकडे, जयूचा पप्पा.
आता मग जयूचं कसं काय नियोजन, जयू काय करणार आहे?
जयू काय त्याचाच आहे ना, जे माझं आहे ते त्याचं आहे, त्याचं आहे ते माझं आहे, असं त्याच्यामध्ये काही विषयच नाही काय. कारण की काय आहे, जो आपल्या एकदम निष्ठेने आणि सच्चाईने सोबत राहतो आपण कायम त्याच्यासाठी, सगळ्यांना माहित आहे. एकदा गेला शब्द गेला मग तिथे मग कुठे काही बदल होऊ शकत नाही.
दादा खूप खूप धन्यवाद, खूप मोठी मुलाखत दिली तुम्ही, असंच कायम गुलालात राहू. आणि अकरा आणि सोळा तारखेला जे मोठी मैदान होणार आहेत, जे जुनं हिंद केसरी बैलपोळा मैदान होणार आहे, त्यानंतर एकसष्ट फाट्याचं देशमुख पट्ट्याचं जे हिंद केसरी मैदान होणार आहे, त्या दोन्ही मैदानांमध्ये निकाल रेषेच्या समोर राहणाऱ्या पब्लिकला, फॅन्सला काय आव्हान करतात, ही मोठी मैदान पार पडतात?
आता तुम्ही सांगा, आता चला तुम्ही निकाल रेषेचे बोलले, फॅन्सचा बोलले विषय. आता इथं पळाला होता आपला मथुर कोल्हापूरमध्ये नानाच्या मैदा पेटगावला, हा तेव्हा आमच्यावर अन्याय झाला. आम्ही कोणाला बोललो? अरे जी फॅन फॅमिली कुटुंब आहे, अरे येडे ते दिवाने आहेत आपले, ठीक आहे, होते चुकी, पण ते दिवाने आपले मथुरचे आहेत. हा, त्यांनी जर तिथे त्याला पाहण्यासाठी तो कसा पळतोय ती गर्दी घातली, तिथे पण आमचा एक नंबर असता. पण आम्ही कुठल्या टोल नाही केला कोणाला का पब्लिक मुले हे झालं ना ते झालं, नाही, जे झालं ते झालं, पण ते सुधारण्याचा ते प्रयत्न करतील आणि याच्या पुढे काळजी घेतील. मी कधी नाही नावं ठेवले, त्यांचा प्रेम आहे माझ्यावर कायम, असाच ठेवा, अशीच गर्दी ठेवा कायम, माझ्या सुखादुखात हार जीत मध्ये असेच राहावा बिंदास. आपल्या काही कुठल्या गोष्टीमध्ये गम नाही आणि पब्लिक मुले असा कोणती गोष्ट नाही. आता पण पब्लिक तोंडावर आली धावून, काय बोलणार, त्यांना आवड आहे, एवढे लांबून लांबून येतात, काय करणार ते पण.
मग त्यातल्या त्यात काळजी घ्या थोडीशी.
पण आपल्या जेवढे जे हे आहेत आयोजक, त्यांनी ठरवलं पाहिजे, त्यांनी ते नियोजन केलं पाहिजे. ते आम्ही कोणाला दोष देणार आहे तेवढी आमची लायकी नाहीये, असं आहे. हा
दादा, आता जाता आता एक प्रश्न शेवटचा.
हा
अं, मथुर आपला किती वेळा हिंद केसरी झाला?
आता एक नंबर करून काय असा प्रत्येक मैदाना हिंदकेसरीच्या गुलालात राहून,
हम्म.
ती एक गोष्ट मला सांगा.
हा
आता आम्ही एक नंबर करून पाच वेळा राहिलो हिंदकेसरी मैदानामध्ये, म्हणजे पंचम हिंदकेसरी ना.
हा हा
जर असा हर मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये दोन दोन प्रत्येक मैदानामध्ये आपण दोन दोन वेळा राहिलोय, काय शुभम, दोन दोन वेळा राहिलोय, असे तीन ते चार मैदान आहेत. मग आम्ही बोलायला पाहिजे दशम हिंदकेसरी आणि अकरा वेळा हिंदकेसरी नाही. मी जेव्हा एक नंबर होतो तोच मी मानतो का यो माझा हिंदकेसरी मैदान आहे आणि हा हक्काचा आहे आणि एक नंबरचा आहे, मी तेवढाच बोलतो. त्याच्यानंतर मी असं काय बोलत नाही का दहा वेळा हिंदकेसरी झालाय माझा मथुर, अकरा वेळा झालाय, तर कित्येक मैदान हिंदकेसरीच्या दोन दोन वेळा गुलाबात राहिलाय हर मैदानामध्ये. आता मागच्या मैदानात पण हिंदकेसरी दोन वेळा राहिला तिथे, त्याच्या पहिले पण दोन वेळा राहिला कोरेगावच्या इथे, मग ते नाही पकडत मी, नाही.
ते नाही पकडायचं. बरं, चला.